Shree swami samarth. आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशी दोन हजार चोवीस. आषाढमध्ये सोळा की सतरा जुलै कधी आहे देव एकादशी, जाणून घेऊया अचूक तिथी आणि महत्व. चला तर बघूया. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी वेगळे महत्व आहे. ही तिथी देव देव देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. धर्मसृष्टीत ही एकादशी खूप महत्वाची आहे. मान्यतेनुसार या एकादशी एकादशीनंतर देव चार महिन्यासाठी निद्रा अवस्थेत जातात, म्हणून या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. या चार महिन्यात काळात कोणतेही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. तसेच हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्व आहे. त्यात आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी वेगळे महत्व आहे. ही तिथी देव देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. धर्मशास्त्रात ही एकादशी खूप महत्वाची आहे. मान्यतेनुसार एकादशी नंतर देव चार महिने हे निद्रावस्थेत जातात, म्हणून एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. या चार महिन्या काळात कोणतेही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. यंदाच्या देवशयनी एकादशी तिथीबद्दल अनेक मनात संभ्रम निर्माण झाले आहे. त्यानुसार जाणून घेऊया देव देवशयनी एकादशी नेमकी तिथी, शुभ मुहूर्त आणि महत्व. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी सोळा जुलै रात्री रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल, तर सतरा जुलै रोजी रात्री नऊ वाजून दोन मिनिटांना समाप्त होईल. हिंदू धर्मात उदय तिथीला महत्व आहे. त्यानुसार सतरा जुलै रोजी देवशयनी एकादशी व्रत केले जाईल. या दरम्यान देव देवशयनी एकादशीच्या दिवशी सकाळी सात वाजून पाच मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त शुभ मुहूर्त योग्य तयार होत आहे. यानंतर शुक्ल योग तयार होत होते. अठरा जुलै रोजी सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी हा योग समाप्त होईल. तसेच देवशयनी एकादशी सर्वात सिद्धी योग ही जुळून येत आहे. या तिथीपासून सुरू होत होईल चतुर्मास. पंचांगानुसार सतरा जुलैपासून चतुर्मास सुरू होत आहे. धार्मिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशी ते देवउठणी एकादशीपर्यंत म्हणजे बारा नोव्हेंबर पर्यंत चतुर्मास असेल. या दरम्यान देव निद्रा अवस्थेत असतात चार महिने. तसेच त्या दरम्यान देव निद्रावस्थेत जातात. त्यामुळे हे चार महिने विवाह सोळावा सोळा साखरपुडा, मुलांचे नामकरण, गृहप्रवेश, शुभ कार्य करणे वर्ज्य मानले जाते. देवउठणी एकादशी नंतर शुभ कार्याला सुरुवात होते. अशी करा पूजा विधी. आषाढी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा व देवघरातील दिवा लावा किंवा व्रताचे संकल्प करा. त्यानंतर श्री विष्णू विष्णू भगवानांना गंगाजलचे अभिषेक घाला. गंगाजल, त्यानंतर दूध दह्याचे अभिषेक घाला.
अभिषेक घालावं. फूल आणि तुळशी अर्पण करा. म्हणजे विष्णू भगवानांना हे तुळशी खूप प्रिय आहे, म्हणून तुळशी हे अर्पण करा व देवाला नैवेद्य अर्पण करा. अर्पण करताना लक्षात ठेवा, ही एक नैवेद्य स्वास्तिक असावा. नैवेद्यातील तुळशीचा पान आवर्जून समावेश करा. शेवटी ही श्री हरिविष्णूची आरती करा. असे आहे आपले आषाढी देव आषाढमधले देव देवशयनी एकादशीची माहिती.